नमस्कार सर.
हा सर, ते आमच्या इथलं पाणी खूप खराब आहे, टी डी एस जास्त आहे पाण्याचा, त्यामुळे आपण तुमची मशीन मागवली. आधी आपण अं, खूप कंपनीचे मशीन बघितलेले आहेत, अं, पण आपण तुमची जलदूत चॉईस केली कारण अं, आमच्या बारामतीत वगैरे या जलदूतच्या क- भरपूर मशीन बसलेले आहेत.
ओके.
तर आता जर आपण नवीन बसवलेले आहे, आता रिझल्ट आपल्याला तुम्ही सांगितल्याप्रमाणे महिना दोन महिन्यात काय ते कळेल, पण आपल्याला विश्वास आहे तुमच्या सांगण्यानुसार की रिझल्ट चांगला मिळेल. बघूया आता काय होतंय पुढे.
अडचणी काय येत होत्या आधी?
अडचणी की रान पांढरं पडणे, पीक अपटेक होत नव्हतं खालून, वरून प- ऊसाची पानं करपायची. म्हणजे तुम्ही जेवढी कोणत्याही पिकाला मेहनत जरी घेतली तरी ते पीक त्याप्रमाणे वाढत नव्हतं.
ओके.
त्यामुळं सगळं सोल्युशन बघितलं, पण शेवटी पाणी खराब आहे हेच त्याच्या मार्ग आपल्याला सापडला. त्याच्यावरती आपल्याला म्हणून हे आपण मशीन मागवलेलं आहे पुण्यावरून जलदूत कंपनीचं. बघूया, सर्व्हिस छान वाटली, लय ऊन लागला, सर्व्हिस छान होती.
सर्व्हिस वगैरे कशी वाटली? नाही, बस फिटिंगला काय प्रॉब्लेम?
हा नाही, फिटिंगला नाही काय प्रॉब्लेम नाही, काय व्यवस्थित केली फिटिंग त्यांनी.
हो. चाल.
बघूया महिन्याभरात आपल्याला कळेल कसा रिझल्ट देतो वगैरे काय.
ठीक.
आता सांगते तरी मग ओलं झालं काय करायचं.
व्यवस्थित मी करून येतो एवढं.